नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Adhunik Branded Shetkari या चॅनलमध्ये. आपण बघू शकता या बगीच्यामध्ये सर्व झाडे हे हिरवे आहेत आणि हे एक मात्र झाड असं आहे की जे वाळलेलं आहे. तर ह्या झाडाला एक खोडकिडीचा एक आजार झालेला आहे. हा आजार कशामुळे होतो आणि या आजारावर काय उपाययोजना आहेत याच्याविषयी आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. याविषयी सविस्तर माहिती आज आपल्याला दांडके साहेब हे देतील.
सर्वप्रथम आपण हा आजार नेमका काय आहे याची आपण माहिती घेऊयात. तर याला स्टंप बोरड असं म्हणतात आणि आपल्या भाषेमध्ये याला खोडकीड असं म्हणत असतात.
अच्छा.
आता हे स्टंप बोरड किंवा खोडकीड झाडाला का लागते की ज्यावेळेस खूप सारे असे वर्ष झाले, म्हणजे जसं की कडक वगैरे उन्हाळा पडला आणि एकदम हलकी जमीन असते, तर त्यावेळेस चान्सेस असतात किंवा आपण जर कधी झाडाला गेरू आणि चुना वेळेवरती लावला नाही तर त्यामुळे सुद्धा ही खोडकीड होत असते. आणि जसं की आता 500, 100, 200 किंवा 1000, 2000 झाडं असेल तर 10-5 झाडांना आजार होणारच आहे. तर हा आजार दुसऱ्या झाडांवरती होऊ नये म्हणून उपाययोजना काय करायची आहे, तर जानेवारी नंतर दिवाळी संपल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, या झाडांना 3 फुटाचा गेरू आणि 3 फुटाचा चुना लावायचा आहे. त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं कीटनाशक जे असतं ते टाकायचं आहे. समजा जर कधी असा आजार या झाडांना झाला तर आता आपण हे छिद्र बघू शकतो, या छिद्रांमधून अळी काय होते, आतमध्ये जाते. तर अशा वेळेस आपण काय करायचं आहे, जे गॅस पॉइझन औषध असतात कीटनाशक, ते याच्यामध्ये आपल्या खराब इंजेक्शननी सोडायचं आहे आणि याला मातीचा किंवा शेणाचा लेप करून लावून द्यायचं आहे. म्हणजे काय होईल, गॅस पॉइझनने ती अळी तिथल्या तिथं मरून जाईल आणि आपलं झाड हे सुरक्षित स्तरावर तर राहून जाईल. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनी याची काळजी घेणं गरजेची आहे.
बरं, मला एक प्रश्न पडला की तुम्ही सुरुवातीला सांगितलं गेरू आणि चुना याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कीटनाशक टाकायचं, कुठल्याही प्रकारचं म्हणजे आपण नक्की काय टाकायला पाहिजे, याच्यामध्ये किती प्रमाणात टाकायला पाहिजे?
आता बघा याच्यात कीटनाशकचं असं की आपल्याकडे जी काही उरलेली पावसाळ्यात ती कीटनाशक कुठली असेल, जसं कॅनॉन घ्या, कोरोजन घ्या किंवा डेलिगेट घ्या किंवा क्लोरोफायरिफॉस घ्या, कुठली आपल्याकडे पडलेली असेल तर ती 1 लिटर पाण्याला 5 ते 10 ml या पद्धतीने ती टाकायची आहे. म्हणजे यांनी काय होईल की ज्यावेळेस आपण तो गेरू आणि चुना याच्यावरती राहू तर त्या गेरू आणि चुन्यामध्ये औषधाचे अंश असल्यानं कुठलाही आळाई वगैरे झाडाच्या खालून वरती चढणार नाही आणि अशा यांना आपल्याला हे जे आजार आहे यांना आपल्याला दूर ठेवता येईल.
आणि ओके, खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर नक्की शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमचा जर सागवानाचा बगीचा असेल तर त्या बगीच्यामध्ये तुम्ही गेरू आणि चुना हा झाडाला नक्की लावा, जेणेकरून तुमच्या झाडांचं अशा प्रकारे नुकसान होणार नाही. धन्यवाद.